आमचं तर फक्त एवढंच म्हणणं आहे.
ठीक. सर, सर्वात पहिले परिचय द्या तुमचा.
माझं नाव पियुष विजयकुमार भालोटी आहे, राहणार कुई आहे.
हं, हं, हं,
माझी वय 39 आहे आणि मला पटाचा छंद हा वयाच्या 7व्या वर्षापासून आहे.
हं, हं.
पण पटच नव्हे तर जो पशुपालन आहे त्याचा मला छंद आहे.
हो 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 हं, हं.
पण लोकांनी आज काय केलेलं आहे, बिझनेस केलेला आहे.
हो
आज आम्ही आपला काही वेळा हारलो, जितलेलो आहोत, पण ज्या ग्रुप बरोबर आम्ही कधी जितलो आहोत किंवा ज्यांना हारलो आहोत, आजपर्यंत आमचे संबंध 1%ही खराब नाही झालेले आहे.
हो हं, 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 हं,
कारण की आम्ही आपला हारल्यावरही त्यांना अभिनंदन केलं आणि जितल्यावरही त्यांच्या पाय लागून आपला त्यांना नमस्कार केलेला आहे.
हं, हं. हो. हं, हं.
पटामध्ये आज ते प्रवृत्ती राहिलेली नाही आहे.
हो
आज पटामध्ये कसं आहे, तुनं हरवलं का म्हणजे ते एक आपला बिझनेस सारखा कॉम्पिटिशन, दुश्मनी.
हो हो. हं, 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 हं.
आज बैलाला आज घडवण्यासाठी त्याला लहानपणापासून आपला त्याला रोज आपला 4 किलोमीटर 5 किलोमीटर रनिंग करणे, त्याचप्रमाणे त्याला रोज स्विमिंगसाठी नेणे, सकाळी 4 वाजता उठून त्याला आपला जसं अंदर गोठ्यात बांधलेला त्याला बाहेर काढणे, त्याला मालिश करणे, त्याला आपला जो आपला गव्हाचा हुंडा आहे किंवा जो आपला आपल्याकडे जी आपली क्षमता आहे त्यानुसार कोणी आपला बदाम काजू वगैरे चारतात, तर कोणी आपला फक्त वाळलेली घास देतात.
हं. हो. हं, हं. हो. हं, हं. हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टीचं आपला नियोजन असते, खूप मेहनत असते आणि हा 1 किंवा 2 लोकांचा काम नाही, कमीत कमी तुम्हाला 10 ते 15 लोकांचा तरी आपला सपोर्ट लागतो.
हं, हं. हो.
आणि इतक्या लोकांना एकत्र आणणे आणि ते तुमच्या एकच स्वभावाचे असणे आवश्यक असते.
हं. हो हो
नाहीतर आजकाल काय झालेलं आहे, तुमचे जितणारे बैल हारवूनही पैसा जमवले जाते.
हो हो
पण कसं आहे, आज इतक्या वर्षापासून मसली आपला हा पारंपरिक आपला खूप पुराणा पट आहे, तर लोकांनी इथे जो येतो तर त्यांनी आपला बैलाच्या शोकापोटी यावं, बिझनेससाठी नाही.
हो हो. हं. हं, हं. हो
बिझनेस करण्यासाठी तर भरपूर धंदे आहे.
हो हो.
फक्त माझं हेच म्हणणं आहे का आज जसं आम्ही विन झालेलो, सगळ्यांनी आपला इथं विन व्हावं, जे हारले त्यांनी अजून मेहनत करावी. आम्ही अगर कदाचित समोरचा गेम अगर पडतो तर आम्हीही मेहनत घेऊ आणि संयम ठेवणे हे आपलं फार गरजेचं आहे.
हं, हं. हो. बरोबर आहे. सर, आजच्या जोडीबद्दल सांगा माहिती.
आजची जोडी म्हणजे एक बैल आहे भाऊचं, त्यांचं नाव शिवा आहे आणि आमचा जो बैल आहे शूटर.
हो. हं, हं. हं, हं.
आज हे आणि हे सिल्ली म्हणजे भंडारा सिल्ली आणि आम्ही कुईचे किंवा आम्ही आपल्या एका तालुक्यातले, आमचं आणि यांचं 60-70 किलोमीटरचा आपला अंतर आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तरी पण आपला एक स्वभावाचे व्यक्ती नाही म्हणत का कुठं ना कुठं भेटतात.
हो हो हो.
आम्ही मिळलो, बैल जमवले, जिंकलो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आज बैलाने आज आपली इतकी हिंमत दाखवली, म्हणजे यांच्यावर एवढी मेहनत घेतलेली आहे का या दानीवर धावणे सगळ्याच बैलांसाठी आपला सोपं नसते.
हो. हं, हं. हो
इथे आपला 100 बैलातून 25 निवडक बैल येतात जे या दानीवर धावू शकतात, कारण की हा दान आपला प्रत्येक पटापेक्षा वेगळा आहे, हा म्हणजे पटच वेगळा आहे.
हो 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 हो.
तर त्याच्यामुळं काय, लोक मेहनत करण्यापेक्षा आपला बिझनेसकडे जास्त लक्ष देतात.
हो हो
तर त्याच्यामुळं काय, बैलाचा छंद आहे तर बैलाकडे लक्ष द्या, नाहीतर काय, जिंकलो तर त्या बैलाला हुंडा देणे, हारलो तर त्या बैलाला वारली घासही नाही देणे.
हो हो. हं.
तर लोकांनी कसं करू नये.
आणि सगळ्यांना समोर येणाऱ्या पोळ्याच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपलं जे बोलायचं होतं ते शब्द आटोक्यात घेतो.
सर, टीमबद्दल सांगा, तुमच्या टीमबद्दल.
आमच्या टीममध्ये जास्त करून तर यंगस्टर आहे आणि आम्हाला आपला मार्गदर्शन करणारे आमचे सिनियर व्यक्ती आहे, जसे आमचे भैया काका आहे, प्रवीण दादा आहे.
हो. हं, हं. हो. हं, हं.
आम्ही आपला जसं यंगस्टर झालो तर हे आमचे सगळी टीम आहे जे आपला वेळोवेळोवर म्हणजे एक आपला लहान मुलाला सांगितलेला काम एक मोठा माणूस करतो तर आपल्याला कसं वाटते का नाही यार हे लहान पोरांना करायला पाहिजे मोठा माणूस, पण इथे बैलाचा शेण अगर पडलेला असेल तर कोणी हे नाही म्हणणार का यार हा तुझा काम आहे, तो स्वतः उचलल.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो. हो.
इथपर्यंत हा नियोजन करावं लागते आणि त्या गोष्टीसाठी आमची टीम इतकी सज्ज आहे तर खूप चांगली आहे.
हो.
म्हणजे इथे आपला कोणाला पैशाचा लोभ नाही, काही नाही. आता इथे आम्ही आपला गेमासाठी नाही, फक्त आपला जितलो त्याच्यामुळे खुश आनंद आहे, पैशाचा कोणालाच आनंद नाही इथं.
हो, हो. हो, हो. सर, आजच्या प्रेक्षकांना काय सांगाल पट बघायला आले त्यांना?
पट शौकीनांना मी फक्त एवढंच म्हणेन का आपला पटात रुची आहे तर त्याचप्रमाणे पशुप्रेमावरही आपला पहिले रुची करा.
हं, हं. हो, हो.
पशुप्रेम आणि आपला फक्त गेम पाहणे किंवा तो कोण हारते कोण जिंकते हे सोडून आपला त्या पशुला आपला अगर तुम्ही आपला आनंदित ठेवाल तर तो तुम्हाला कधी निराश करणार नाही.
हं, हं. हं, हं. हो, हो. बरोबर आहे.
तर त्यासाठी आपला जेवढेही आपला बैल प्रेमी आहे किंवा आपला ज्या बैल मालक आहे त्यांनी त्या पशुवर प्रेम करावा, तो त्याला कधीच नाराज करणार नाही.
हो. हो, हो.
हे फक्त एवढं माझं म्हणणं आहे आजचं.
खूप खूप धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.